नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुम्ही वेबसाईटद्वारे कशाप्रकारे अर्ज करू शकता याची आपण संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पहिले जे मोबाईल ॲप्लिकेशनने या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावे लागत होते, परंतु या ठिकाणी ladkibahin.maharashtra.gov.in हा एक नवीन पोर्टल या ठिकाणी लॉन्च केला आहे. या पोर्टलद्वारे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, तसेच तुम्हाला कोणकोणते माहिती महत्त्वाची भरायची आहे, हे सगळी प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी याचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकण्यासाठी सांगेल. तर या ठिकाणी जर तुम्ही प्रथम आला असेल, म्हणजे पहिल्यांदा जर आला असेल, तर या ठिकाणी तुम्हाला does not have a account, create account यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये स्वतःचं अकाउंट क्रिएट करून लॉग इन करत होता, त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं आहे. यामध्ये ते आधारप्रमाणे या ठिकाणी इंग्लिशमध्ये तुम्हाला त्या महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि या ठिकाणी लॉग इन करताना जे आहे तुम्हाला पासवर्ड विचारले जाईल, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड सेट करायचा आहे. या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पासवर्ड सेम टाकून पासवर्ड सेट करून घ्या. त्यानंतर तुमचा जिल्हा, ज्या कोणत्या लाभार्थ्याचे तुम्ही फॉर्म भरणार असाल त्यांचं या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर तुमचं गाव, त्यांचं गाव या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन और काउन्सिल या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. हे एवढं सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑथराइज पर्सन जे आहे, ऑथराइज पर्सन म्हणजेच काय सामान्य महिला आहे का सेतू चालक आहेत, जे काही असतील या ऑप्शनमधून तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. जर काही नसेल तर या ठिकाणी सामान्य महिला सिलेक्ट करा आणि टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला ॲक्सेप्ट करायचे आहेत. या ठिकाणी ॲक्सेप्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमचा जे कॅप्चा दाखवते ते कॅप्चा या ठिकाणी टाकून तुम्हाला साइनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे एवढं करता तुमच्या जे मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी दिलात त्यावरती एक OTP पाठवला जातो. तो OTP टाकून या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन जे आहे तुमचं एक नवीन अकाउंट तयार करून घ्यायचं आहे या पोर्टलवरती. नवीन अकाउंट तयार झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन दिसेल, या लॉग इन पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. जसे की या ठिकाणी आपण मोबाईल नंबर जे दिलो ते मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जे पासवर्ड तुम्ही सेट केलात ते पासवर्ड टाकायचं आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं या ठिकाणी लॉग इन होईल, जे की यामध्ये प्रोफाईलमध्ये तुम्ही चेक करू शकता. जे डिटेल्स तुम्ही भरलात म्हणजे तुमचं फुल नेम, त्या महिलेचं या ठिकाणी नाव, मोबाईल नंबर, जिल्हा आणि गाव हे सगळे डिटेल्स जे काही तुम्ही भरले असाल ते या ठिकाणी अशा प्रकारे शो करेल. तर या ठिकाणी तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या महिलेचं तुम्ही भरणार आहात त्यांचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सेंड OTP करायची आहे. परंतु यासाठी आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकून या ठिकाणी सेंड OTP करायचं आहे. OTP registered मोबाईलवरती प्राप्त झाल्यानंतर OTP टाकून या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आपल्याला. जे OTP प्राप्त झाला आहे ते OTP या ठिकाणी टाकून घ्या आणि व्हेरीफाय OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे कोणता रजिस्टर्ड मोबाईल असेल त्यावरती OTP 6 अंकी OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करायचं आहे. जसे तुमची OTP verified होईल, व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी जे काही तुमचे नाव भरले असाल अगोदर त्यांचे नाव या ठिकाणी दाखवेल. यामध्ये त्यांचे नाव आणि त्यांचे हजबंडचे किंवा वडिलांचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. यामध्ये ऑप्शनल आहे, याला आपण सोडू पण देऊ शकता. त्यानंतर मॅरेज स्टेटस काय आहे, मॅरिड आहेत का अनमॅरिड आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ जे आधार कार्डवर असेल ते या ठिकाणी ऑटोमॅटिकली येऊन जाईल, तुम्हाला टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आहे महत्त्वाची बाब म्हणजे are you born in Maharashtra, तुमचं महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे का? झालेला असेल तर यस करा, अदरवाईज नो करून कोणत्या स्टेटमध्ये तुमचा जन्म झाला आहे, तुमचा माहेर कोणचा आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. जर दुसऱ्या राज्यातून असेल तर या ठिकाणी पतीचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतील.
जर तुमचा जन्म महाराष्ट्रामध्येच झाला आहे आणि तुम्ही महाराष्ट्रामध्येच आहात तर या ठिकाणी तुम्हाला Are you born in Maharashtra तर या ठिकाणी येस करायचं आहे. जर तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये नसून इतर कोणत्या राज्यात झाले असाल तर या ठिकाणी नो करायचं आहे आणि ज्या ज्या राज्यात तुमचा जन्म झाला आहे ते सिलेक्ट करायचे आहे. यामध्ये या ठिकाणी ॲड्रेस जे आहे तुमच्या आधार कार्डवरील जे ॲड्रेस असेल ते ॲड्रेस या ठिकाणी ऑटोमॅटिकली येऊन जातील. यामध्ये तुम्हाला तुमचा पिनकोड, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि तुमचा गाव हे सगळे व्यवस्थितरित्या या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचे कौन्सिल जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा आणि तुमचं या ठिकाणी विधानसभा जे असेल या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या मतदान कार्डच्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला दाखवेल, ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. ते सिलेक्ट करून या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे. पुन्हा जे कोणता मोबाईल नंबर महिला यूज करत असेल त्यांचा मोबाईल नंबर द्या या ठिकाणी. हे सगळे डिटेल्स भरल्यानंतर या ठिकाणी Are you beneficiary of any other financial scheme या ठिकाणी जे आहे, जर स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जर तुम्ही दुसऱ्या स्कीमचे जर लाभ घेत असाल तर या ठिकाणी येस करा आणि कोणत्या स्कीमचे घेता तुम्ही त्या स्कीमचे नाव आणि किती अमाऊंटचे तुम्ही बेनिफिट घेत आहात ते अमाऊंट या ठिकाणी टाका. अदरवाईज या ठिकाणी कोणतेही लाभ घेत नसेल तर या ठिकाणी नो करा. आणखीन एक महत्त्वाची म्हणजे ॲप्लिकंट बँक अकाउंट डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यामध्ये बँकेचं संपूर्ण नाव, जसे की स्टेट बँक ऑफ इंडिया असो किंवा महाराष्ट्र बँक असो, जे कोणते बँक तुम्ही देणार आहात त्या बँकेचे या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि त्यांचं नाव, बेनिफिशरीचं नाव या ठिकाणी संपूर्ण टाकायचं आहे लाभार्थ्यांचे. त्यानंतर अकाउंट नंबर टाकायचं तुम्हाला 2 वेळेस आणि तुमचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर जर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक असेल, आधार सीडिंग असेल तर या ठिकाणी येस करा. जर नसतील तर तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यावे लागेल. या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे.
या ठिकाणी तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्या. या ठिकाणी येस केल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची म्हणजे डॉक्युमेंट अपलोड. डॉक्युमेंट अपलोडमध्ये जास्तीत जास्त फॉर्म रिजेक्ट होतात, तर या ठिकाणी काळजीपूर्वक तुम्हाला 5 MB पर्यंत डॉक्युमेंट तुम्हाला जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ज्यामध्ये पहिला जे आहे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा वोटर ID किंवा 15 वर्षापेक्षा जास्त असलेले कोणतेही तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करू शकता. आणि या ठिकाणी जर तुमच्याकडे राशन कार्ड आहे येलो किंवा ऑरेंज तर येस करा आणि या ठिकाणी फ्रंट साईड जे असेल तुमच्या राशन कार्डचा फ्रंट साईड या ऑप्शनमध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे. आणि जे बॅक साईड असेल ऑरेंज राशन कार्ड किंवा येलो राशन कार्ड त्याची बॅक साईड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नो करून इन्कम सर्टिफिकेट मात्र तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. आपल्या केसमध्ये राशन कार्ड आहे तर त्यासाठी या ठिकाणी येस करतो आणि या ठिकाणी फ्रंट अँड बॅक साईड तुम्हाला अपलोड करायची आहे. आणि ॲप्लिकंटचे या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र अपलोड करायचं आहे. जर हमीपत्र नसेल तर या ठिकाणी डाउनलोड या बटनवरती क्लिक करून हमीपत्र या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला हे जे हमीपत्र असेल प्रत्येक चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करून खालील या ब्लँक पेजवरती तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव म्हणजेच ज्या कोणत्याच लाभार्थ्याचे तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांचे संपूर्ण नाव आणि सिग्नेचर करायचं आहे आणि स्कॅन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण एक एक करून डॉक्युमेंट अपलोड करून घेऊया. या ठिकाणी जसं की ऑरेंज किंवा येलो राशन कार्ड असेल तर त्याचा फ्रंट साईड या ठिकाणी अपलोड करा. अपलोडवरती क्लिक करायचं आहे आणि आपलं जे काही फाईल असेल JPG, PDF जे कोणते असतील ते या ठिकाणी तुम्हाला वन बाय वन डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि या ठिकाणी बॅकसाईड अपलोड करा राशन कार्डचा. शक्यतो या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल राशन कार्ड अपलोड करायचं आहे किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट जास्तीत जास्त या ठिकाणी अपलोड करायचे आहे तुम्हाला.
त्यानंतर हमीपत्र, जे तुम्हाला आता सांगितलं हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला प्रिंटआउट काढून त्यावरती सिग्नेचर करून तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि लाभार्थ्यांचे या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे त्या महिलेचा. हे सगळे डिटेल्स या ठिकाणी अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण सबमिट कराल तुमच्यासमोर रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होईल, म्हणजे प्रिव्ह्यूचा, ते संपूर्ण बघायचं आहे. यामध्ये काही डाऊट असेल तर आता एडिट करून या एडिटचा ऑप्शन दिला आहे. जर एडिट करायचा नसेल तर या ठिकाणी कॅप्चा टाकायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमचं जे फॉर्म असेल ते या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड अशा प्रकारचा मेसेज शो करेल. ते बघण्यासाठी तुम्हाला होमपेजवरून देखील बघू शकता. हे एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने जे काही तुम्ही ॲप्लिकेशन आता अर्ज केलात त्यांचा फोटो आणि त्यांचे नाव आणि त्यांचे ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला शो करेल. अशा पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्हाला होमपेजवरून चेक करायची आहे तर त्यासाठी तुम्ही होमपेजवरती यायचं आहे आणि या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड यावरून देखील तुम्ही किती ॲप्लिकेशन सबमिट केलात हे देखील या ठिकाणाहून पण तुम्ही पाहू शकता. यामध्ये ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग आहे का अप्रूव्ड आहे, अंडर रिव्ह्यू आहे, जे काही असतील ते या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेकरिता या नवीन वेबसाईटवरून तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये काही डाऊट असेल, काही समस्या येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.